श्री स्वामी समर्थ. या गुरुवारी पहाटे मला एक असा अद्भुत अनुभव आला, ज्याला मी स्वप्न न म्हणता एक दृष्टांत म्हणेन. जेव्हा साक्षात तुमचे गुरु आणि ईश्वरी शक्ती तुमच्या स्वप्नात येतात, तेव्हा ते तुम्हाला काय सूचित करत असतात, हेच आज मी तुम्हाला माझ्या अनुभवातून सांगणार आहे. हे विश्लेषण पूर्णपणे आध्यात्मिक दृष्टिकोनातून केलेलं आहे, ज्यातून तुम्हालाही एक नवीन प्रेरणा नक्कीच मिळेल. त्या पहाटेच्या स्वप्नात मी स्वतःला एका अतिशय प्राचीन अशा मंदिरात पाहिलं. त्या मंदिराचा गाभा इतका शांत आणि पवित्र होता की तिथे जाताच मला एक वेगळीच तृप्ती मिळाली. तिथे मला एकाच वेळी तीन मूर्तींचं दर्शन झालं. होय, त्रिमूर्ती. सगळ्यात मागे आपले स्वामी समर्थ महाराज होते. सगळ्यात पुढे शेगावचे श्री गजानन महाराजांचं दिव्य रूप होतं आणि त्या दोघांच्या मध्ये एक तेजोमय देवी आई विराजमान होती. मी तिथे अगदी शांतपणे मांडी घालून एकटक त्यांच्याकडे बघत बसले होते. जणू काही काळ तिथेच थांबला होता. तेवढ्यात माझा भाऊ मला उठवायला आला. म्हणाला, आई बाहेर वाट बघतेय, आता निघायला हवं. पण माझं मन तिथून विचलित व्हायला तयार नव्हतं. त्या मूर्तींकडे बघताना जे समाधान मिळत होतं ते जगातल्या कोणत्याही सुखापेक्षा मोठं होतं. अध्यात्माच्या दृष्टीने या स्वप्नाला सखोल अर्थ आहे. अध्यात्मानुसार स्वप्नात प्राचीन मंदिर दिसणं म्हणजे तुमचा जन्मांतराचा ठेवा आहे. तुमची भक्ती खूप जुनी आहे. गाभाऱ्यात बसणं म्हणजे तुमचं मन आता अंतर्मुख झालं आहे. तुम्ही स्वतःच्या आत्म्याच्या जवळ पोहोचला आहात. स्वामींचं सगळ्यात मागे विराजमान होणं हे दर्शवतं की ते तुमचे आधारस्तंभ आहेत. ते तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत आणि तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या गोष्टी मागून सांभाळत आहेत. ते मागे होते, पण एक क्षणही मला असं वाटलं नाही की मी एकटी आहे. स्वामी नेहमी म्हणतातच ना, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. सगळ्यात पुढे गजानन महाराज असणं म्हणजे ते तुम्हाला मार्ग दाखवत आहेत. आयुष्यात पुढे कसं जायचं आणि संकटावर कशी मात करायची हे ते सूचित करत आहेत. आणि मध्ये विराजमान असलेली देवी आई. गुरु आणि शिष्य यांच्यामध्ये शक्ती असते. देवी हे वात्सल्य आणि करुणेचं प्रतीक आहे. ती तुमच्या आयुष्यात संतुलन निर्माण करते. मला पडलेल्या स्वप्नात माझा भाऊ मला तिथून घेऊन जायला आलेला आणि म्हणाला, चल लवकर, नाहीतर आई येईल आणि खेचून घेऊन जाईल. हे सांसारिक ओढीचं प्रतीक आहे. खऱ्या आयुष्यात आई प्रेमळ असली तरी स्वप्नात ती खेचून नेईल अशी भीती वाटणं म्हणजे वेळ संपत आहे, संसारात परत ये, अशी आयुष्याची हाक आहे.
पण तरीही मी तिथेच बसून राहिले. याचा अर्थ भक्ती ही भीतीपेक्षा जास्त प्रबळ झाली आहे. स्वप्नात जेव्हा कोणी आपल्याला आध्यात्मिक ठिकाणाहून उठवायला येतं तेव्हा त्याचा अर्थ असा असू शकतो की सांसारिक जबाबदाऱ्या किंवा कुटुंबाचे विचार तुम्हाला तुमच्या ध्यानापासून थोड्या वेळासाठी विचलित करत आहेत. इथे एक गोष्ट स्पष्ट करायला हवी की खऱ्या आयुष्यात माझी आई अशी अजिबात नाही आहे. उलट मंदिरात गेली की ती स्वतःच बराच वेळ तिथे बसून देवासोबत वेळ घालवते, त्याच्याशी बोलते. इथे स्वप्नात ती खेचून घेऊन जाईल म्हणजे माझ्या मनात असलेली भीती किंवा वेळ संपत चालली आहे ही भावना दर्शवते. म्हणजे कदाचित हे वेळेचं व्यवस्थापन सुचवणारं लक्षण असू शकतं. अशा प्रकारचं स्वप्न तुम्हालाही कधी पडलं असेल तर हा एक सकारात्मक संकेत आहे की तुम्ही योग्य मार्गावर आहात. जेव्हा देव आणि आपले गुरु आपल्या स्वप्नात येतात तेव्हा ते आपल्याशी संवाद साधत असतात. माझा हा स्वप्नानुभव तुमच्यासोबत शेअर करण्यामागे फक्त इतकाच उद्देश आहे की मला या स्वप्नातून जी सकारात्मकता मिळाली ती मी तुमच्यासोबतसुद्धा शेअर करेन आणि यातून तुम्हालासुद्धा पॉझिटिव्हिटी मिळेल. आणि तुम्हालाही असा काही अनुभव आला असेल तर कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि तुमचा अनुभव शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.